नमस्कार, Marathians Kitchenमध्ये मी उत्कर्षा आपले मनापासून स्वागत करते. नेहमीचीच अंड्याची पोळी किंवा अंडाभुर्जी किंवा अंडाकरी खाऊन कंटाळा आलाय का? चला तर मग आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे सुपर टेस्टी अंडा फ्रायची रेसिपी. हा फ्राय करायलाही खूप सोपा आहे आणि खूप झटपटही तयार होतो आणि खायलाही सुपर टेस्टी लागतो. चला तर मग आपल्या आजच्या या सुपर टेस्टी रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर Marathians Kitchen चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सगळ्यात आधी मी इथे अशा पद्धतीच्या तीन वाट्या घेतल्या आहेत. या वाट्यांमध्ये आता मी प्रत्येकी एक अंड फोडून टाकणार आहे. अंड फोडून टाकल्यानंतर यामध्ये थोडासा बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा टाकल्यानंतर बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्यांचे तुकडे टाकायचे आहेत. चवीनुसार यामध्ये वरतून मीठ टाकायचं आहे. याला आपल्याला मिक्स अजिबात करायचं नाही, वरतूनच टाकायचं आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि लाल मिरची पावडर थोडीशी वरतून चिमूटभर फिरवायची आहे. अशा पद्धतीने आता ह्या वाट्या तयार आहेत. इथे मी पॅनमध्ये पाणी तापायला ठेवलं. या पॅनमध्ये आपल्याला या तिन्ही वाट्या ठेवायच्या आहेत आणि सात ते आठ मिनिटे वाफवून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता आता हे एकदम मस्त वाफवून तयार आहे. आता चमच्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. एकदम पटकन निघून येतं. अशा पद्धतीने मी या तिन्ही वाट्यांमधलं काढून घेतले. हे असंच खाल्लं तरीही खायला खूप छान लागतं, पण आपल्याला याचा फ्राय बनवायचा आहे. काढून घेतल्यानंतर आता आपण पुढची तयारी करूया. मी इथे पॅनमध्ये एक पळीभर तेल टाकलंय. आता यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकलाय. कांदा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांदा परतवून झाल्यानंतर यामध्ये एक बारीक चिरलेलं टोमॅटो टाकायचं आहे. टोमॅटोही व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. टोमॅटो परतल्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा घरचा काळा मसाला टाकायचा आहे. आता हे मसाले या फोडणीमध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. परतवून झाल्यानंतर यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि दोन ते तीन चमचे यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि हा मसाला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. मसाला आता व्यवस्थित शिजला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर परत एकदा व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. परतवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आणखी तीन ते चार चमचे पाणी टाकायचं आहे आणि एक सारखा मसाला करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण जे उकडलेले अंडे आहेत ते टाकायचे आहेत. एकीकडून दोन मिनिटे फ्राय झाल्यानंतर आपल्याला याची दुसरी बाजूही शेकून घ्यायची आहे. दोन मिनिटे अगदी अलगद हाताने हे आपल्याला यामध्ये फ्राय करून घ्यायचे.
आता वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. अशा पद्धतीने तयार आहे सुपर टेस्टी अंडा फ्रायची रेसिपी. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी झाली हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Marathians Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील.